जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करड्याची भाजी. करड्याची भाजी एकदम आयुर्वेदिक आहे, खूपच छान आहे आपल्या तब्येतीसाठी, शरीरासाठी. अशा पद्धतीने दिसते करड्याची भाजी आणि मी याला तोडून मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हो का दिसते, पानं दाखवते. आणि मी यासाठी कांदा घेतलेला आहे, एक छोटासा कांदा घेतलेला आहे, याचे दोन भाग करून घेतले. आता मी याला बारीक करणार आहे आणि मी मिरच्या काही भाजून घेणार आहे. आपल्याला ह्याला चटणी लागणार आहे, त्यासाठी मी मिरच्या घेतल्यात. तुम्हाला किती लागतील तेवढ्याच घ्या, तुम्हाला तुमच्या तिखट तुम्ही किती वापरता त्यानुसार. आणि मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ती छोटे छोटे आहेत, घरचं लसूण आहे त्यामुळे गावरान लसूण आहे. अशा पद्धतीने मी लसूण घेतलेले आहे आणि कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता आपण सुरुवात करू. आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे ओतून. आपलं तेल तापलं की मग आपण यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने माझं तेल तापते त्यावर मी मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक नसेल केलं तर करून घ्या, नाहीतर मी पण विसरते आणि तुम्ही पण विसरते, मी मी पण सबस्क्राईब करा म्हणायला विसरते, त्यामुळे सबस्क्राईब पण करून घ्या. अशा पद्धतीने आपली जिरी पण जिरी वा तडकलेली आहे मोहरी. आता आपण यामध्ये हिंग टाकलेला आहे, थोडासा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाक वाटलं टाका, नाहीतर नाही टाका. आणि आपलं असं मोहरी जिरं तडकलेलं आहे, हिंग टाकून घेतलेलं आहे. आता कांदा सोडणार आहे. असा कांदा छान भाजून घेणार आहोत आपण सोनेरी रंग येईपर्यंत. अशा पद्धतीने मी सगळा कांदा टाकलेला आहे आणि असं भाजून घेते. ऑप्शनल आहे, कांदा टाकू वाटलं टाका किंवा नाही टाका, तुम्हाला आवडलं तर कांदा टाका, नाहीतर मग तुम्ही अशीच जिरी मोहरीमध्ये हे करू शकता. अशा पद्धतीने माझा कांदा भाजत आलेला आहे. मी यामध्ये थोडंसं मीठ टाकते, यामुळे कांदा तेल सोडतो आणि छान लवकर भाजतो. अशा पद्धतीने भाजून झालेला आहे आपला कांदा आहे.
अशा पद्धतीने आपला कांदा भाजलेला.
यामध्ये आता आपल्याला ठेचा टाकायचा आहे, जो आपण मिरच्याचा काढलेला आहे खलबत्त्यामध्ये तो आता मी अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फ्राय करून झाला आपला तेल, तेलात ठेचा असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक करा. असं भाजलेला आहे आपला आता ठेचा. आता यामध्ये आपण भाजी टाकून घेणार आहोत. मी भाजी धुतलेली आहे, यामध्ये भाजी टाकून घेतलेली आहे. आता सगळी भाजी मी टाकून घेणार आहे यामध्ये. अशा पद्धतीने मी सगळी भाजी टाकून घेतलेली आहे आणि चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा लसूण कांदा जो आहे का तो मिक्स व्हायला पाहिजे. खालचा असा पूर्ण पाणी सुटतं या भाजीला. या पद्धतीने पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्या भाजीला पाणी सुटतंय.
आता ही भाजी पाणी सुटायला चालू झाले. ह्यामधला लसूण कांदा असा मिक्स करून घेतलेला आहे, ठेचा वगैरे अशा पद्धतीने मी हलवून हलवून मिक्स केलेला आहे. ही भाजी खाण्या खा म्हणजे शरीराला खूप छान उपयोगाची आहे आणि ही सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. मी यामध्ये थोडीशी तुरीची डाळ टाकणार आहे, तुम्हाला पण टाकू वाटले टाका, नाहीतर मुगाची पण टाकू शकता किंवा मसुरीची. आणि यामध्ये मी लागेल एवढं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि हलवून ह्याला वाफलण्यासाठी ताट झाकून घेतलेलं आहे. अशी ताट झाकून घेतल्यानंतर ना वाफललेली भाजी आपली अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि यामध्ये मी शेंगदाण्याचे कूट घालून घेतलेले आहे आणि हे आपल्याला सगळीकडं पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपली भाजी चांगलं पाणी संपूस तर त्याला हलवून घ्यायचं आहे. पाणी जर असलं तर माझं सगळं पाणी पूर्ण हे झालेलं आहे, भाजीचं आटून गेलेलं आहे पाणी. अशा पद्धतीने माझी भाजी झालेली आहे. तुमच्या पण भाजीत पाणी झालं असलं तर पूर्ण आटूपर्यंत ती भाजी डाळ टाकली तर पाणी सगळं डाळ ओढून घेते आणि शिजून जाते, पाणी तेवढं लागतंय. आणि अशा पद्धतीने माझी भाजी कशी कोरडी छान अशी उत्तम झालेली आहे, चवीला पण त्याहून उत्तम झालेली आहे. सगळ्यांना आवडते आमच्यात अशी भाजी. Thank you.